नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत तूळ राशी भविष्य दोन हजार पंचवीस काय आहे. चला तर मग पाहूया तूळ राशीचे भविष्य दोन हजार पंचवीसमध्ये काय आहे. तूळ राशी भविष्य दोन हजार पंचवीस आपण जाणून घेऊया की वर्ष दोन हजार पंचवीस तुळशीच्या आरोग्य, शिक्षण, व्यापार, व्यवसाय, नोकरी, आर्थिक पक्ष, प्रेमविवाह, वैवाहिक जीवन, गृहस्थी आणि ठळक भाव, वाहन आपल्यासाठी कसे आहे. या गोविष्ट या वर्षाच्या ग्रह आधारावर आम्ही तुम्हाला काही उपाय हे सांगू जे तुम्ही संभाव्य समस्या किंवा सुविधेचे हक्क प्राप्त करू शकाल. चला तर मग जाणून घेऊया की तुळशीतील जातकांसाठी तूळ राशी भविष्य दोन हजार पंचवीस काय सांगते. वर्ष दोन हजार पंचवीस तूळ राशीतील जातकांचे आरोग्य. तूळ राशीतील जातक आरोग्य सकारात्मक परिणामाने वर्ष दोन हजार पंचवीस परिणाम दर्शवतो. तथापि परिणाम पुढील निष्कर्ष अधिक चांगले परिणाम होऊ शकतात. वर्षाच्या एका बाजूपासून मे महिन्याच्या मध्यापर्यंत बृहस्पतीचे गोचर आठवडे भावात जे पोट, कंबर किंवा संबंधित काही समस्या, तसेच मार्च महिन्यापर्यंत शनिफिकेशन गोचर पोटाशी संबंधित काही समस्या असू शकतात. यानंतरचे शशन गोचर चांगले परिणाम द्यायचे आहे. तूळ राशी भविष्य दोन दोन हजार पंचवीसच्या अनुसार बृहस्पती ही मे महिन्याच्या नंतरचे चांगले परिणाम या सर्व मे मे नंतरचे गोचर पोटाशी संबंधित काही समस्या अर्थात वर्षाच्या पहिल्या हिस्साच्या आरोग्याशी अधिक. यानंतर परिणाम साधू उत्तम व्हायला लागतील. फक्त लहान विसंगती असू शकते. सावधान, तुम्ही तुमच्या आरोग्याचा आनंद स्वीकारू शकाल. सारांश हेच आहे, वर्ष दोन हजार पंचवीस आरोग्याशी संबंधित समस्या परिणाम देते. वर्षाचा हिस्सा आरोग्याने अधिक चांगला सांगितला जाईल. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये तुळशीतील जातकीचे शिक्षण. तुळशीच्या जातकांच्या शिक्षणाचे वर्ष दोन हजार पंचवीस तुम्हाला परिणामकारक परिणाम मिळत आहे, परंतु खूप मेहनती विद्यार्थी तुम्हाला शोधायचे विद्यार्थी अधिक वेळेस अनुकूल परिणाम देत असतील तर शिक्षणाच्या अधिक गंभीर खात्रीशीर परिणाम मिळतात. वर्षाचा वर्षभराचा हिस्सा विश विषय करून मे महिन्याच्या नंतरच्या शिक्षणाच्या स्तरावर वेग सुधारणे शक्य आहे. विद्यार्थी जे जन्मस्थान किंवा वर्तमान घरापासून दूर राहून शिक्षणाची इच्छा ठेवू शकतात आणि बाहेरगावी शिक्षण घेत आहेत त्याचे प्रयत्न करू शकतात. तूळ राशी भविष्याच्या दोन हजार पंचवीसनुसार परदेशातून बाहेर पडणाऱ्या शिक्षणाच्या परिणामाची इच्छा ठेवणारे विद्यार्थी उत्तम प्राप्त करू शकेल शकतील. देशात परदेशात राहून द शिक्षण घेणारे विद्यार्थी उत्तम परिणाम घडवतील. धर्माशी संबंधित आणि आध्यात्मिक शिक्षण प्राप्त करण्यासाठी हेच मे महिन्याच्या मध्यानंतरची वेळ अनुभवून तर सूचना. तथापि यानंतर मे नंतरचे रक्ताचे पंचम भावात प्राथमिक शिक्षण, अभ्यास, मानसिक अभ्यास करू शकतात. अर्थात वेळोवेळी आपले फोकस आपल्या विषयापासून दूर होऊ शकते. असे सतत प्रयत्न करत राहणे तुम्हाला वाटते तेव्हा तुम्हाला चांगले परिणाम होऊ शकतील. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये तुळशीतील जातकांचा व्यवसाय. तुळशीतील जातक व्यवसायांचा वर्ष दोन हजार पंचवीस तुलनात्मक रूपात घटना घडू शकते. तथापि वर्षाची बेहतर सुरक्षा कारण असू शकते. अर्थात चालू व्यवहार व्यापार काही चालू शकते. नवीन योजना ही समस्या निर्माण करू शकतात. नवीन योजना आवडणार नाही किंवा काही अधिकार असू शकत नाहीत. मार्च नंतर शनी ग्रहाच्या गोचरची अनुकूलता तुमच्या विचार आणि प्लॅन राज्याला उत्तम पर्याय देईल, ज्याचा तुमचा प्रभाव व्यवसायावर सकारात्मक पडेल. बृहस् बृहतीचे गोचर ही मे महिन्याच्या मध्यानंतर अनुकूल होईल. या सर्व कारणांनी तुमचा व्यापार व्यवसाय चांगला चालेल. व्यावसायिक यात्रा राहतील. वरिष्ठांचे मार्गदर्शन. या सर्व कारणांनी तुम्ही तुमचा व्यवसाय चांगले करू शकाल. दोन हजार पंचवीसमध्ये तुळशीतील जातकांची नोकरी. तूळ राशीतील जातक ना भावनाच्या उल्लेखाने वर्ष दोन हजार पंचवीस तुलनात्मक रूपात उत्कृष्ट सत्य क्षणार्धात हे वर्ष चांगले घडते आहे. जर तुम्ही तुमच्या कामात बदल करण्याची इच्छा ठेवतात तर मार्च नंतर अधिक चांगले करणे तसे करणे शक्य असेल तर मे महिन्याच्या मध्यभागी मे महिन्याच्या मध्यानंतर अधिक चांगले परिणाम दिले. अर्थात वर्षाचा महिना खास करून मार्चपर्यंत वेल कमी होऊ शकते. तुमचे सहकर्मचारी आणि तुम्हाला चिंतित करण्याचा प्रयत्न करू शकता. मार्च महिन्याच्या नंतर तुम्ही सार्थक ठिकाणी प्राप्त कराल. तूळ राशी भविष्य दोन हजार पंचवीसनुसार बदलाच्या दृष्टिकोनाने मेच्या चांगल्या मध्याची वेल परिणाम देऊ शकते. अशात आम्ही तुम्हाला आनंदाच्या वीस वर्ष सांगू शकतो. वर्षाच्या चालू वर्षी हिस्सा कमी तर तास सांगणे भाग चांगला परिणाम होऊ शकतो. नोकरीमध्ये बदल मोशन आणि उन्नत प्रत्येक भाग मध्यभागीनंतर उपेक्ष अपेक्षाकृत आणि चांगले होऊ शकतील. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये तुळशीतील जातकांचा आर्थिक पक्ष. तूळ राशीतील जातक आपल्या भावाचा स्वामी सूर्याचे वर्षभरात काही चांगले लाभ तर काही मोजके काही परिणाम परिणामकारक परिणाम होत आहे. मंगलाची ही व्यवस्था आहे. अंत या दोन्ही गोष्टीनुसार आर्थिक वर्षात स्पष्टपणे शब्दात सांगता येते की आर्थिक रूपाने तुमचा ग्रह सुरेख मजबूती सांगू शकतो. तथापि मे मधच्या आधी ही बृहस्पतीचा प्रभाव धन भावावर अत बचत अंत बचत केलेल्या पैशांना उठवलेले काही होणार नाही. नवीन कमाई होणार नाही अशा समस्या उद्भवू शकतात. अर्थात आर्थिक द्रव्य असतेने वर्ष दोन हजार पंचवीस घटना समोर येऊ येऊ शकते. तूळ राशी भविष्य दोन हजार पंचवीसनुसार या पद्धतीच्या उत्तम परिणामाचा परिणाम होत आहे, तर वर्षभराचा हिस्सा चांगला परिणाम होत आहे. मार्च महिन्याच्या तारखेपर्यंत तुम्ही वाचलेल्या वाचवलेल्या पैशांना पैसे दिले पाहिजेत. मार्चनंतरच्या वातावरणातील दृष्टीचा प्रभाव संपुष्टात येईल आणि तुमचे पैसे तुमच्याजवळ सुरक्षित राहतील, अर्थात खर्च होणार नाही. अप्रत्यक्ष खर्च तुम्ही नाही आणि समजदार शोधून तुमच्या धनाला व्यव सुव्यवस्थित करू शकाल. दोन हजार दोन हजार पंचवीसमध्ये तुळ तूळ राशीतील जातकांचे प्रेम जीवन. तूळ राशीतील जातकांच्या प्रेमाच्या जीवनाचा वर्ष दोन हजार पंचवीस सामने परिणाम होऊ शकते. काही महिला परिणाम कमजोर ही रुग्ण असू शकतात. वर्षाच्या तारखेपासून महिन्याच्या दिवसांपर्यंत पंचम भावात शनिग्रहाचा प्रभाव. तथापि शनिग्रह आपल्या राशीमध्ये असतो. शनी निराश जे पंचम भावात असतात आणि प्रेमसंबंध निरस निसरता भाव देऊ शकतात. अर्थात शनिग्रह आपल्या राशीत असतात. शनी निराश ग्रह असतात जे पंचम भाव प्रेम संबंध निरसता भाव देऊ शकतात. अर्थात प्रेम जीवनात काही खास मजा फक्त च्या प्रति खे खेचातावाणीचा भावुकता म्हणजे प्रेमाच्या स्थानावर तुम्ही कमी शिकण्याचे काम करू शकता. जर वास्तवात असे होत असेल तर त्यापासून बचाव करण्यासाठी आवश्यकता आहे. मार्चनंतर शनीचा प्रभाव पंचम भावापासून दूर होईल. आता जुने गैरसमज व दूर होतील. मे नंतर समस्या परिणाम पंचम भावात अंत अंत काही नवीन गैरसमज सुरू होऊ शकतात. या सर्व अनुकूल गोष्ट ही सत्याची. मे नंतर बृहस्पती प्रभाव पंचम भावावर सुरू होईल, जे गैरसमज दूर होतील. मे नंतर समस्या परिणाम पंचम भावात आता काही नवीन गैरसमज सुरू होऊ शकतात. या सर्व अनुकूल गोष्ट ही सत्याची. मे नंतर बृहस्पती प्रभाव पंचम भावात सुरू होईल, जे गैरसमज दूर नेत काम करेल. म्हणजे वर्षाच्या महिन्यापासून मार्चपर्यंतची वेल कमी होईल. मार्चपासून मे मध्ये वेल अनुकूल आहे. मे नंतरची वेल समस्या उद्भवू शकते. अशा समस्या उद्भवू शकतात. अर्थातच समस्या ठीक आहे. या वर्षाच्या प्रेमाच्या जीवनासाठी समस्या उद्भवू शकते म्हणून आम्ही सांगत आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये तूळ राशीतील जातकांचे वैवाहिक जीवन. तूळ राशीतील जातकांचे विवाह विवाहाचे नाव आणि जे लोक विवाह हा प्र प्रयत्न करण्यासाठी त्यांना त्या तीनही वेळेस अनुकूल परिणाम होऊ शकतो. वर्षाचा हिस्सा खूप मदतगार असेल तर साखरपुडा अन्य संबंधित असू शकतात. विवाहाची काही समस्या असू शकतात. आता गोष्टीमुळे शक्तिमान शक शक्ती तसेच वर्षाचा हिस्सा जेम पंचम भाव पूर्ण शनीचा प्रभाव समाप्त होईल आणि बृहस्पतीची गोचर अनुकूल होईल तेव्हा तुम्हाला चांगले परिणाम होईल. तूळ राशी पंचम भाव पूर्ण शनीचा प्रभाव समाप्त होईल आणि बृहस्पतीची गोचर अनुकूल होईल तेव्हा तुम्हाला चांगले परिणाम होईल. तूळ.